आता आम्ही इकडे मलंगगडला आलोय आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता. ते बघा मनीष प्रेयस वॉटरफॉल.
स्पीकर पाहिजे होता उलट मस्त स्पीकर पाहिजे होता ना.
तर इथे मलंगगडची टॉय ट्रेन आहे. अजून ती चालू नाही झाली पॅसेंजरसाठी, तिची टेस्टिंगच चालू आहे इकडे.
बघा कसा पावसाचा नजारा बघते.
अरे मम्मी, मला यावेळी मलंगगडला नेलाच नाही. मला पण जायचं होतं मलंगगडला. मनीष दादाला येऊन दे, त्या तंगडीलाच मी चावा घेईन बघ.
आता आम्ही तुम्हाला एक कॅडबरी बनवून दाखवतो. बदाम घेतलाय, इकडे पिस्ता घेतल्यात, काजू आणि डार्क कंपाऊंड घेतले आणि हे मोल्ड आहेत. तर आता मी आधी कॅडबरी मेल्ट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी कशी कॅडबरी बनवते. इथे आता मी डार्क कंपाऊंड अशी कट करून घेतले आणि ह्याला आता मी मेल्ट करून घेते. मी ड्राय फ्रूट्स मिक्सरला एकदम बारीक करून घेतले आणि ही जी आपली शेव असते ना खीरमधली, ती घेतली मी खिरीची शेव. आणि हे कंडेन्स मिल्क हा मेन आहे आणि ही शेव पण. आणि इकडे बटर घेतलं. आता मी शेवला बटरमध्ये सॉटे करून घेईन. पॅन घेतलं आणि इकडे आपलं चॉकलेट पण मेल्ट होतोय. इकडे आता बटर टाकून घेतलं पॅनमध्ये. आता इकडे बटरमध्ये आपण शेव टाकून घेऊ. ही पूर्ण शेव आपल्याला लाल लाल करून घ्यायची आहे, भाजून घ्यायचं हिला नीट. अशी लाल लाल करून घेतले मी शेव पूर्ण. आणि यामध्ये आता कंडेन्स मिल्क टाकायचे आपल्याला. ते आता आपण ड्रायफ्रूटची पूर्ण ती पावडर टाकून घेऊ. आता आपण कंडेन्स मिल्क टाकून घेऊ. आता आपण ते चॉकलेट मेल्ट झाले ते आपण या मोल्डमध्ये टाकून घेऊ आता. आणि एकदम पातळ लेअरच ह्याची टाकून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यावरून पण एक लेअर येणार आहे. ते मी चॉकलेट फिल करून घेतले आणि त्यांना
सेट करून
इथे फ्रीजरमध्ये त्यांना सेट करून घेतले. आता हे चॉकलेटांना इथे बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण ती फिलिंग भरून घेऊ. बघा अशा प्रकारे आपल्याला फिलिंग भरून घ्यायची आहे. आपण आता हे सर्व फिल करून घेतले. आता यावरून चॉकलेट लावायची वापस आणि ह्यांना फ्रीजर करून ठेवायचं. इथे सर्व कॅडबरी आता आपण फिल केलेले. आता आपण याला सेट होण्यासाठी ठेवून देऊया. इकडे आपली कॅडबरी मस्त आता सेट झाले. आता आपण ह्याला काढून बघ, बघू शकता की एवढे छान आपले चॉकलेट निघलेत. इकडे मस्त आता आपले चॉकलेट रेडी झालेत.
पाहुणे आलेले आहेत, तुम्हाला दाखवते सर्वजण इथे बघा. एक टॉवेल द्या.
हीच कमी आहे काय? टमूच कमी आहे वाटतं.
मॅक्सी गँग.
आता आम्ही यांचे जावेचे घरी आलेले आहे. बघू यांचं घर.
आम्ही पण.
बस.
ही आमची शाल.
इथे बघा, इथून समुद्र दिसते. आम्हाला तर माहीतच नाही, आम्ही पहिली वारच आले इथे वरती. हे बघा.
वरून पण दिसते.
हा, मग आता टॅरेसवर जाऊ. मस्त शायनिंग केलंय बघा. यांचे जावेचं घर, माझ्या मुलीचं.
एक सनचा फोटो काढलेला.
हो.
कालोख झाला.
बघा, आता आम्ही वरती आले टॅरेसवर. मस्त व्ह्यू आहे.
ती दिवाळीला तरी किती वेळ आहे स्टोरी टाकते असतील.
ही बघा मॅक्सीवाली बाई. जावे आलेत आमचे, आमचे भाऊ आलेत. ताईला बघायला आलेत आम्ही सगळेजण.
ब्लॅक कॉफी पिऊ नको.
समोसेवाला आले राव्यावरून.
समोसेवाले.
झाली सुरुवात वाटत.
समोसेवाला आले राव्यावरून, स्पेशल समोसे. आणि इथे दीदी ड्रॉइंग काढते.
मी काय बोलतोय, मॉलला जातोय काय? मी जाते तिथे इथं का?
इथे रोहिणी मावशी भाकरीवाली.
डाएट वाईज.
इथे बघा रोट्या किती मोठ्या मोठ्या हाताने भुसतात, लाटणीने भुसतात. तिने इथे ढीग लागले बघा एवढी मोठी. इथे रोहिणी मावशी करते. आम्ही आमच्या भाचीच्या घरी आले. तिथे समोसा पार्टी चालले. जावाईने समोसा आणून दिलेत. ते बघा. दीदी, दीदी, समोसा नाही खात का? मग खाते ना, मग चल बस. हिने चार खाले समोसे, चार खाले तरी अजून खाते. हिने तर तीन खाले. हे बघा, अजून एक घेतलाय चौथा. इथे बघा किती आऊशी बाई आहे. करिश्मा कशी बोलते, कितना भी खाओ पेट ही नहीं भरता है. देखो, भूखा ही रहता है. आणि इथे अजून दोन पिशव्या आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघितलं? अरे कितना खाती है, चलो जल्दी जल्दी. इथे समुद्र बघा केवढा मोठा आहे. इथे दिवाळीच्या आम्ही धक्क्यावर आले.
पाणी इथपर्यंत येत असेल वर.
हा.
उदनचे ते बघ जावाला, ती बघ त्यांची जागा आहे, ती बघ खाली सरकुंडे आहे पायऱ्यात आपल्यासारख्या. हा पाय सामान सर्वाला.
मी पहिल्यांदा इले या बाजूला.
गाव त्या.
चला.
अटकला माणूस या
मग इथे मच्छीवाले टाकतात. इथे बघा कसं मस्त चित्र काढले. आम्ही धक्क्यावर आलेलो बघत बघत. चला बरं, यांना धक्का दाखवू. आम्ही पण पहिल्यांदा चालू आहे धक्क्यावर.
बोल तू बोल.
बोला काय
आणि बाजार बघून
नाही काय देव देव.
नाही चालेल जेवण पण.
खंडोबा.
खंडोबा.
खंडोबा कशी धार बघ.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
त्यांच्या
हा.
तर आमचा उद्या आमचा उद्या फोटो.
मग तुमचा पण.
नाही, माझा नाही, तू खाली ठेव तर.
का नाही घेतला?
पापलेटा द्या.
नाही नाही, काय नको.
बर्फाची नाही ती. 11 1200 रुपये किलो, कोळी 500 रुपये किलो. पापलेटा.
पापलेट बघा केवढे आहेत त्यांचे.
आता मोठं मोठं होतं, एकाला दोन दिलं.
हा, हे पण जामच मोठं आहे. भाजी मार्केट बघा केवढा मोठा आहे. नाही घेतलंय मी तेव्हा.
तुला काय घेवायचं भाज्या? ए थांब, तिला व्हिडिओ घेऊन तू.
नाही घेतली घे. केवढा भाजी मार्केट आहे बघा हा. आणि बाजूलाच फिश मार्केट आहे, मच्छीचं मार्केट. हा तुम्हाला मागे दाखवलेला ना मी.
काय कोलबी पापलेट बारकी.
बिना ऑइल चिकन.
तेल नाही टाकायचं?
नाही, तेल नाही टाकायचं, बिना तेलाचं. इथे चिकन
हो.
इथे चिमणी होतात. इथे चिमणीचा रस्सा केलाय. आणि इथे थांबा, दाखवते तुम्हाला. इथे चिकन केलंय. आता इथे झालंय हिचं. आणि इथे वाम केले हे बघा. आणि ते बोंबील केले हे बघा, ठेवते.
180 डिग्री.
180 डिग्रीवर.
नको
ए, कुठे गेलेले? मग काय काय खाल्लं? जरा पुरे राहा तिथे, असं राहा. हा, काय काय खाल्लं ते सांग.
KFC अजून कोल्ड्रिंक.
काय कोल्ड ड्रिंक, KFC आणि
रेंज नाही तिथे.
आणि कपडे नाही घेतले का? मग काय मला असंच बघायला गेलेले? चिकन आहे का कालजी आहे इथे बघ.
तिथे उभा राहून सांग.
इथे उभा राहा ना, मग तू दिसशील ना व्यवस्थित. काय आहे तुझा, तुला आवडते काय ती?
काळजी.
काळजी कशाची आहे, बकऱ्याची का कोंबडीची?
कोंबडी.
कोंबडीची, कोंबड्याची नाही ना काय?
आलं का नाही?
ती पण घ्या.
हिचा खाओ.
खाओ पिओ मौज करो मित्र हो.
मस्त.
फक्त थोडंसं तेल टाकायचं का?
रोहिणी मावशीची हाडकं बघू शकता. रोहिणी अशी, रोहिणी अशीची हाडकं बघू शकता.
सगळा बुका केलाय
कुत्र्याच्या वाटणीची पण घालत.
तशीच बाबा.
हिनी पण कुत्र्यांच्या वरचा खाले.
जराशीच केली तरी सगळी केलीच नाही.
इनी तर बघा, इनी तर बघा. दोन दोन टाटा.
तुमच्या मम्मीला
लपत आहे बघा, लपत आहे.
ठेव का?
हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि बघा, माऊलची आई आले.
यो कोणी काढे काय मम्मी बोलतोय.
याला फणस बोलते ती, फणस. ए, फणस घे.
शिवडा.
फणस. ही बघा, ही मुलगी बोलते फणस. फणस कुठे आहे? आता बघा. हा बघतोय.
फणस.
फणस.
चम्मच दे ग.
हे कसं झालंय रे? मस्त.
यो नाही बोलत.
बाबू, कसे झाले? मस्त.
आवाज नाही येत, मस्त.
चार लाद्या आणलेल्या, तेवढ्या संपल्या.
ताजे ताजे बनवल्या.
हो, एवढे खपले. आणि मनीषला खाऊ घेते, काय पाहिजे ते. हे काय काय आहे?
इथे मम्मीने बघू शकता केवढा खाऊ आणलाय. दुकान तुम्हाला दाखवलंच असेल मम्मीने.
इथे बघा, आता शाळेत चालले. तुमच्या शाळेचं नाव? आता किती वाजता येणार तुम्ही? 5 वाजता. आता उद्या, आज आता आम्ही घरी जाणार. बाय. चिकनी दिसते का पोर? पोऱ्या पण भारी. बाय, चला.